त्यानंतर द्वारकेमध्ये कृष्ण भगवंताचं निवासस्थान असतं. त्या सुवर्णाच्या त्या नगरीमध्ये कृष्ण भगवंताच्या किती पत्न्या आहेत? सोळा सहस्र एकशे आठ पट्टराण्या. त्या आटीसाठी आठ महल बनवलेले होते. इथं आपल्याला एकीला बांधणं होय ना, बरोबर आहे? आठीसाठी आठ महल बांधलेले होते. आणि त्या ठिकाणी कृष्ण भगवंत त्या ठिकाणी एक पुष्करणी होती, तिथे जळक्रीडा करत होते आठ पट्टराण्यासोबत. रुक्मिणी होती, सत्यभामा होती, मित्रवृंदा होती, नग्नजिती, कालिंदी, हे आठ पट्टराण्या. एक दिवशी स्वर्गाहून नंदनवनामधून दिव्य असं पारिजातकाचं जे फूल होतं, नारदाला काही काम नव्हतं, तिथून घेऊन आले. जिथे कृष्णनाथ स्नान करत होते महिलां पत्न्यांसोबत, त्या भगवंताला भेट म्हणून ते फूल दिलं आणि नमस्कार केला. भगवंतानी बऱ्याच वेळेस दिव्य असणारं ते पारिजातकाचं फूल हातामध्ये धरलं. भगवंताच्या मनामध्ये काही विचार नव्हता, पण जवळच उजव्या हाताला रुक्मिणी होती, डाव्या हाताला सत्यभामा होती. सहज तिच्या केसामध्ये फूल लावलं. ह्या बाईसाहेबांनी ते पाहिलं. जसं पाहिलं तशी सत्यभामा उठली, ताड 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 करीत महलामध्ये. देवाला कळा नाही काय झालं नेमकं. संसारामध्ये तुम्हाला माहिती आहे, तुमचा पराक्रम सगळ्याला माहिती आहे ना, एक ना बिघडलं काम केलं. सगळं झाल्यानंतर भगवंत पाठीमागून जातात, लाईट बंद, दिवा बंद केला, दरवाजा लावला. भगवंताने अगं सत्यभामे आवाज दिला, एक नाही दोन नाही, दरवाजा वाजतायत उघडा ना. इकून तिकून उघडा उघडवला. त्या मंचकावरती एक, अगं काय झालं तुला सांग ना, बोलू नका, गपचिप बसा, अजिबात बोलायचं नाही आपल्यास. पण तुला झालं काय नेमकं, कारणचं सांगतील, सांगितलं ना तुम्हाला. देवाला वाटलं आता काय खरं नाही. अगं पण मला समजू दे तर खरी. अहो असल्या कपटी माणसासोबत काय बोलावं, काय केलं आम्ही कपट. अरे तूही मला तेवढीच आवडतीयस. ती रुक्मिणी दिसली तुम्हाला, तिथं जमलं तुम्हाला फुल लावायला, मी नव्हते दिसले का? असं मला ते सांग ना, मग तुला त्याचा राग आला. अगं तयासी पारिजातकाचे एक पुष्प दिदले, तुमच्या दारी स्वर्गी होनी पारिजातकाचे वृक्ष चिलावून. तिला एक पुष्प दिलं ना, असं सांग ना, तुम्ही समर्थ आहे ना, तुला काय साडी पाहिजे, कानातलं पाहिजे, नेकलेस पाहिजे, सांग ना, मी आणून देतो. देव म्हणतो तुला अख्खं तुला त्या नंदनवनातून ते काय पारिजातकाचा वृक्ष आणून देतो, चिंता करू नको. मग तिला बरं वाटलं. नारदाला बोलवलं देवाने. नारद सांगितलं, नारदा अरे त्या नंदनवनामध्ये स्वर्गामध्ये तो दिव्य जो पारिजातकाचा वृक्ष आहे ना, त्याला घेऊन ये. नारद गेला, इंद्राला आवाज दिला, इंद्रदेवतेला, इंद्रा तुझ्या ज्या नंदनवनामध्ये जो पारिजातकाचा वृक्ष आहे ना, तो दे बाबा.
त्यावेळेस इंद्र काय म्हणतो, आपुल्या बाईलाच्या कोडे लोकांच्या वस्तू मागीचे ती. आपल्या बायकोसाठी पत्नीसाठी का लोकांच्या वस्तू न्यायच्या का? हा कोण समर्थवाद हे चरित्र सांगते. ह्या काय समर्थवाद आहे तुमचा, मी देणार नाही. आले नारदजी पुन्हा वापस. भगवंता, इंद्र तर पारिजातकाचा वृक्ष देत नाही. त्या क्षणी भगवंत गरुडावरती आरूढ झाले आणि स्वर्गाच्या दिशेने दिले. इंद्राला सांगितलं, इंद्रा आम्हाला तुमच्या त्या वनामधला तो पारिजातक पाहिजे. इंद्राने सांगितलं, हा कोणचा समर्थवाद आहे तुमचा? तुमच्या पत्नीच्या कोड्यासाठी आमच्या वस्तू कसं काय नेता? देवाने सांगितलं, मागून जर देत नसेल तर शास्त्रामध्ये असा अधिकार आहे, युद्ध करून नेता येतं. म्हणून पूर्वीचे राजे युद्ध करायचे, युद्ध करून नेता येत होतं. माझ्यासोबत युद्ध कर, तू जर हारला तर तुझं पारिजातकाचं वृक्ष मी नेणार, मी जर हारलो तर मला नेता येणार नाही. दोघांचं प्रचंड असं युद्ध झालं. इंद्रासोबत युद्ध झाल्यानंतर पारिजातकाचा वृक्ष काढला, सत्यभामेच्या दारामध्ये लावला. इतकी खुश झाली सत्यभामा, टाचावरच अशी पंजावर चालायला लागली नुसती सकाळी. बस आठीमध्ये मीच फक्त भारी, नुसतीच त्वऱ्यातच चालायची, आठीला काही समजेना नसती. आणि मग तिला सौंदर्याचा गर्व होता, माझ्यासारखी प्रिय आता कोणीही पत्नी नाही कृष्णनाथाची. मग एक दिवसामागून दिवस जातात आणि त्या ठिकाणी रुक्मिणीचा म्हणजे भगवंताचा नातू, कृष्णाचा मुलगा प्रद्युम्न रुक्मिणी आणि पुढं त्यांचा अनिरुद्ध. त्या अनिरुद्धाच्या आठांगोळे होते. पूर्वीच्या काळामध्ये जन्माल्यानंतर पाच दिवसांनी, आठ दिवसांनी, बारा दिवसांनी काही विधी केला जायचा, तसं आठांगोळे होते. आणि आठांगोळ्याच्या निमित्ताने ज्या सर्व पत्न्यांना वाण असा शब्द आहे, म्हणजे वाटी खारीक वगैरे असं मूळ पाठवायचं आणि निमंत्रण द्यायचं, जरी महलामध्ये जरी असेल तर रुक्मिणीने मूळ पाठवलं सत्यभामेला. सुंदर अशा तिच्या त्या दाशा, त्या दाशा नव्हत्या पहा, अष्टमा सिद्धी होत्या. कोण होत्या? अष्टमा सिद्धी. देवीनी शृंगार केल्यानंतर उरलेले जे फुलं होते ह्या दाशांनी आपल्या केसामध्ये लावले. लावल्यानंतर ते ताट परिमळ त्या ठिकाणी घेऊन हातामध्ये चुडा आणि त्या दाशा पायाचे नुपरे म्हणजे पैंजण वाजत त्या ठिकाणी सत्यभामाच्या रावळामध्ये महलामध्ये येतात. आवाज आला सत्यभामेला, एकदम उठून बसली त्या मंचकावरती, पलंगावरती. त्या दाशा म्हणतात, बसा आईसाहेब बसा, आम्ही रुक्मिणीच्या दाशी उठू नका, बसा. पुन्हा ती बसते सत्यभामा. का, कशासाठी आलात? अहो अनिरुद्धाचं आटांगुळे आहे, त्याचं निमंत्रण देण्यासाठी आम्ही तुम्हाला आलेलो आहोत. ते निमंत्रण दिलं आणि मग निघतानी दिव्य ते पारिजातकाचे फुलं रुक्मिणी त्या दाशींच्या केसामध्ये पाहिले की पुन्हा तारतम्य बिघडलं सत्यभामेच. मला फसवता काय? माझ्या दारात वृक्ष आणलं म्हणतात आणि तिकडं गपचीप दुसरा वृक्ष लावला असेल ह्यांनी. हे असेच आहेत. दाखवते आता पहिल्यापेक्षा त्या ठिकाणी सगळा अवतार बिवतार, आंघोळ नाही काही नाही, कपडे इसकाटलेले, झोपल्या बाईसाहेब सत्यभामा आल्या. सत्यभामे एक नाही दोन नाही, देवाला वाटलं आता आता काय बिघडलं हे तर, आता काय बिघडलं नेमकं तुझं? अगं झालं काय? सांगितलं ना मला बोलू नका, सोंग करता माझ्यासोबत. झालं काय तुला? झालं काय? माझ्या ठिकाणी इथं वृक्ष लावला म्हणतात आणि माझ्यापेक्षा दिव्य फुलं तिकडे त्या दाशांच्या त्या रुक्मिणीच्या, ते कसे काय? अच्छा, देव म्हणतात त्यांना तो पाहिलं का? म्हणजे हो. मग त्या कोण होत्या? त्या रुक्मिणीच्या दाशा आल्या त्या माझ्याकडे. अगं त्या दाशा नाहीत, प्रत्यक्षात त्या अष्टमासिद्धी त्या रुक्मिणीच्या घरी पाणी भरतात. अनिमा महिमा लंगिमा गिरिमा इशितम च वशितम च प्राक्यम प्राप्ती, ह्या आठ अष्टमा सिद्धी आहेत. प्रत्यक्षात त्या रुक्मिणीच्या दाशी होऊन त्या ठिकाणी पाणी भरतात. आम्हाला माहित आहे, तिची स्तुती करतात. ते मला नका सांगू अष्टमा सिद्धीन फिद्धी. कोण म्हणते? सत्यभामा म्हणते. तुम्हाला तिचीच कडे येणार, तुम्हाला ती आवडते ना, आम्हाला माहीत आहे. आणि मग भगवंत निघून जातात त्या ठिकाणी. तेवढ्यामध्ये नारदजी सत्यभामाच्या महलामध्ये जातात, सत्यभामाला प्रणाम करतात. सत्यभामा तू नाराज का दिसतेस, कारण काय? त्यावेळेस ती म्हणते, नारदा काय सांगू, मला कृष्णनाथाचं पूर्ण प्रेम मिळावं याच्यासाठी काय करावं? नारदजी म्हणतात त्याच्यासाठी एक उपाय आहे. काय? पुण्यक नावाचं तू व्रत कर, तुला तुझ्या पतीचं पूर्ण प्रेम मिळेल. काय म्हणतात? पुण्यक नावाचं व्रत करा. सत्यभामा म्हणते ठीक आहे, मी करायला तयार आहे. त्याच्यासाठी काय करावं लागेल? काही नाही, एक विधी आहे म्हणे. काय? त्याच्यासाठी दान द्यावं लागतं. काय दान द्यावं लागतं सांगा ना, मी द्यायला तयार आहे. सोनं देऊ का, काही हिरे देऊ का, माणिक मोती? नारदजी म्हणतात नाही, तुला या जगामध्ये सगळ्यात काय आवडतं? ती म्हणते माझा पती कृष्ण भगवंत मला आवडतात, मग तेच तुला द्यावं लागेल म्हणे दान. ते म्हणे अरे मी ज्याच्यासाठी तुला विचारते त्याला कसं देऊ? नाही म्हणे द्यावं लागेल, पण एक उपाय आहे म्हणे, तुम्हाला दान केल्यानंतर जर तू त्याच्या भारा इतकं जर सोनं नाणं मला दिलं तर मी तुला त्याला वापस देऊ शकतो. तिला वाटलं बरं आहे मग हे. तिने लगेच त्याच ठिकाणी तयारी केली. काय करावं लागन?
नारदाने सांगितलं, जिथे तो पारिजातकाचा वृक्ष लावला ना त्या ठिकाणी एक यज्ञ करावा लागल, त्या ठिकाणी कृष्णाला आणावं लागन आणि तुला माझ्या हातावरती संकल्प सोडावा लागन. देवाला त्या ठिकाणी बोलवलं, तयारी झाली, हातामध्ये पाणी घेऊन आली. नारदजी त्या ठिकाणी आलेले आहेत. कृष्ण भगवंत हसतायत. नारदजींनी सांगितलं, म्हणा, हात पुढे केला, हातावरती पाणी घेतलं, मी कृष्ण पत्नी सत्यभामा आज ब्रह्मपुत्र पुरोहित नारदाला माझ्या पतीचे दान करते. हातावरती पाणी सोडलं. पाणी सोडल्यानंतर भगवंत हसतायत आणि मग नारदजी म्हणतात, आता चला आमच्या सोबत. ते अलंकार काढले, नारदाने कमंडलू हातामध्ये दिलं, भगवंताच्या जवळ ती धोकटी गाठोडे चालले एका मागे एक. देव त्याचे शिष्य झाले नारदाचे. दंड कमंडलू आसन हातामध्ये दिल्यालय भगवंताच्या. आणि गेल्यानंतर ही महलामध्ये बसल्याले. इकडे जांबवंतीला ही वार्ता कळते. जांबवंती सगळ्यांना सांगते, कालिंदी मित्रवंत, अगं चला, अगं बसलात काय, आपल्या पतीला ह्या सत्यभामेने दान केलंय. सगळ्या जणी गोळा झाल्या आणि त्या सत्यभामेकडे, अगं तुला कळत कसं नाही, त्या पतीला तू दान केलंस, तुला कोणी शहाणपणा शिकवला हा? तुझा एकटाच पती आहे का तो? आमचाही पती. अगं मला का भांडता, का भांडता, मग तुला कळत नाही का? आता आम्ही त्याच्याशिवाय कसं राहू? सत्यभामा म्हणते, मी तरी कुठं राहू शकते, मग आता काय करायचं? म्हणे चला आपण त्यांना पुन्हा घेऊन येऊ. सगळ्या एका पाठीमागे एक गेल्या. हे महाराज जाऊन बसलेले होते एका पर्वताच्या काठाला. नारदजी पुढं बसलेले आहेत, भगवंत त्या ठिकाणी बसलेले आहेत. नारद समाधीमध्ये असतात आणि जवळ आल्यानंतर सगळ्याजणी पाहतात. नारदांनी डोळे झाकलेले होते, भगवंत त्यांच्याकडे पाहतात. ह्या साती जणी त्यांच्याकडे, रुक्मिणी महलामध्ये होती, रुक्मिणी आली नव्हती, लक्षात घ्या. ह्या साती जणी भगवंताला नेण्यासाठी येतात आणि भगवंताला पाहून हसायला लागल्या, कलमा करायला लागल्या. त्याच्यामध्ये एक जण काय म्हणते, आपले मालक संन्याशी झाले, आपणही संन्याशी होऊ. दुसरी म्हणती, एक म्हणते आपण दान देऊन सोडू, एक म्हणते आपण सेवक देऊन सोडू, एक म्हणते विरक्त झाले आता यांना एवढंच काम आहे. त्यातली एक जण काय म्हणते, ही विधवा ब्राह्मणीसाठी विरक्त झाले तर आपल्याला सोडून, अशा रळी करायला लागले, अशा शब्द आहेत, चेष्टा करायला लागले. भगवंत म्हणतात, चालत्या होता का इथून आता तुम्ही? भगवंताची मजाक करायची, हा आता तुम्ही संन्यासी झाले, आम्ही बी आता संन्यासी होतो. नारद म्हणतात, हा काय कलमा लावला म्हणे, चालत्या व्हा इथून, आम्हाला सत्यभामेने दान केलं, विचारा सत्यभामेला.
मग त्यावेळेस सगळेजण म्हणतात, नारदा अरे आम्ही त्या भगवंताशिवाय, आमच्या पतीशिवाय आम्ही नाही राहू शकत रे, आम्हाला तो वापस द्या. नारदजी म्हणतात तो आता आम्हाला दान केलाय, मग ह्याच्यासाठी काय उपाय? एक उपाय आहे म्हणे, अवघ्या श्रीकृष्णाची भारे द्रव्य द्या. म्हणजे कृष्ण भगवंताच्या भारा इतकं, वजना इतकं तुम्हाला आम्हाला सोनं नाणं द्यावं लागेल, त्यावेळेस वेळ आम्ही भगवंताला वापस देऊ. ते म्हटलं ठीक आहे आम्ही देऊ. भगवंताला द्वारकेमध्ये नेण्यात आलं. त्या ठिकाणी एक तुळी आसन असं चरित्रामध्ये शब्द आहे. त्या तुळ्यामध्ये एक तुला केलेला होता. त्या तुल्यामध्ये पारड्यामध्ये त्या ठिकाणी भगवंताला बसवलं आणि एका पारड्यामध्ये त्या ठिकाणी सगळे जे आपल्या पित्यांनी सगळ्यांच्या बापाने जे द्रव्य दिलं होतं, अलंकार कानातलं, असं एवढं एवढं नव्हतं त्या काळात सोनं, पेट्याच्या पेट्या भरून दिल्या जायचं सगळं त्या ठिकाणी सोनं नाणं आणलं, त्या पारड्यामध्ये टाकलं. तरीही त्या ठिकाणी त्या भगवंताचा भार तोलल्या जात नव्हता. बेचैन झाल्या साथी दाशा होत्या, दाशांचंही त्या ठिकाणी सोनं नाणं आणलं, द्वारकेतल्या लोकांचंही आणलं, तरी भार. मग त्या ठिकाणी सत्यभामा म्हणते, वा कृष्णाला ऐकायला जाईल असं, लय स्वतःला प्रिय म्हणतात ना, आली का घ्यायला, महालातच बसलेली अजून, तुम्ही बोलता ना असे हात करू करू तिला तिला पाहायला मिळन, लयच म्हणतात मला आवडती, पारिजातक काय केसात लावतात, आली का आता? आणि हळूच सांगितलं जांबवंतीला, जा तिचे अलंकार घेऊन या, काय दे तिथं पाहू आपण. त्या ठिकाणी ती जांबुवंती गेल्यानंतर रुक्मिणीला प्रणाम करते, देवी अगं तू बसलीस काय, तिकडे कृष्णनाथाला दान केलं होतं, त्याला सोडण्यासाठी आपले अलंकार द्या, आम्ही सगळ्यांनी अलंकार दिले आहेत. ती पूजा करत असताना एक तुळशीपत्र त्या ठिकाणी तोडलं आणि त्या जांबुवंतीच्या हातामध्ये दिलं, ती घेऊन आलेली, लक्षात घ्या. सत्यभामेला तेवढंच पाहिजे होतं, काय दिलंय म्हणून. तिने विचारलं काय दिलं बघू दे, म्हणे हे तुळशीपत्र दिलं. असं हातात घेतलं आणि सगळ्याला बघा बघा, ह्यांची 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 आवडती, लय प्रेम करतात ना, एवढा मोह हिला, साधं गळ्यातलं कानातलं देव वाटाना, बघा बघा काय दिलं. देव हसतात बघून, त्यांना पण दाखवते, बघा तुमची राणी तुळशीपत्र दिलं म्हणे. असं सगळ्यांना दाखवलं आणि त्या पात्रामध्ये त्या पारड्यामध्ये टाकल्याबरोबर कृष्णनाथाच्या भारा इतकं ते तुळशीपत्राचा भार झाला आणि कृष्ण भगवंत त्या तुळशीपत्राने तोलल्या गेला. लक्षात घ्या, अरे देव तो धनाने तोलल्या जात नाही. भक्तांनी ज्यावेळेस देवाला विचारलं ना, देव तो पैशाने होत नाही, लक्षात घ्या, तो तोलल्या जातो फक्त भावाने तोलल्या जातो. जर भाव असेल ना तर देव तोलल्या जातो. जय हो.
देव भावाचा भुकेला हाच दुष्काळ तयाला. त्याच्याजवळ हाच दुष्काळ आहे. कशाचा? भावाच. तुमचा जर भाव असेल ना, देव तो हृदयगाम्य किंग असं म्हटलेलं आहे. भगवंताला एका भक्ताने प्रश्न विचारला, महाराज माझ्याकडं अमाप संपत्ती आहे, मला देव होईल का? देव म्हणतात द्रव्य संपत्ती परमेश्वर नपविजय, पुत्र संपत्ती परमेश्वर नपविजय, कळत्र संपत्ती परमेश्वर नपविजय, विद्या संपत्ती परमेश्वर नपविजय. देव तो हृदयगाम्य, तो भजने पूजने चिंतने पूज्य केंद्र. तो भजनाने पूजनाने स्मरणाने किती तुमच्याकडे धन असेल आणि भाव असेल तर त्या भावाचा भगवंत स्वीकार करतो. ते करत असताना भाव पाहिजे त्याच्या पाठीमागं. देव म्हणतात हे राजे लोक काही हेळ, यांनी आम्हाला विकत घेतलं असतं पैशाने. पैसा असू द्या, पैशाने देव होतो, पण त्याच्या पाठीमागं भाव पाहिजे. भाव जर नसेल तर देव विकत घेता येत नाही. या श्रीमंत लोकांनी घरात देव आणून बसवला असता, टाटा अंबानी सारख्यांनी. ती क्रिया करत असताना भाव बघत असतो देव. म्हणून काय पाहिजे? भाव तो भावाचा भुकेलेला आहे. सत्यभामा पत्नी होती, रुक्मिणी पत्नी होती, फरक काय? स्वामींचं एक सूत्र आहे, देवाशी पडिये तयापाशी देव पडिये ते निके. लक्षात घ्या, फरक सांगतो मी तुम्हाला. सत्यभामेतला वाईट नव्हती सत्यभामा, पण फरक सांगतो दोघीतला. रुक्मिणीचा आणि सत्यभामेचा फरक सांगतो काय.
रुक्मिणी देवाला आपल्या अधीन करू पाहत होती. बघा काय करत होती, रुक्मिणी देवाला आपल्या अधीन करू पाहत, सत्यभामा देवाला आपल्या अधीन करू पाहत होती आणि रुक्मिणी देवाच्या अधीन होऊ पाहत होती. आलं का लक्षात? तुमच्या भाषेत सांगू का, म्हणजे तुम्हाला कळन आमच्या आजी बायांना, नाही तर तरुणीला बी कळन, आहे का नाही? नवऱ्याला आपल्या अधीन केलं पाहिजे का आपण नवऱ्याच्या अधीन झालं पाहिजे? बोला लवकर. आपण पतीच्या अधीन झालं पाहिजे. तशी सत्यभामा म्हणायची, तुम्ही मी सांगन तसं ऐका. आणि रुक्मिणी अशी होती की मी माझ्या पतीच्या अधीन झालं पाहिजे. म्हणून स्वामी म्हणतात देवाशी पडे तयापाशी देव पडे ते निके. आपण पतीच्या अधीन झालं पाहिजे, लक्षात घ्या. पण सगळ्यांनीच नाही व्हायचं. जो नीतिमंत पती असेल, कृष्णासारखा धर्मवान असेल, त्याच्यात तुम्ही अधीन व्हा. एखादं जर पिऊन पैसे जर उधळीत असेल तर तरी आपण त्याच्या अधीन कसं काय व्हायचं? ते चुके ना, बरोबर आहे की नाही? त्याने रोज यायचं की मग कसं काय जमणार नाही ना. तू जर लय जिम खेळत असेल तर मग थोडं सावरून राहावं लागेल ना तुम्हाला. तू कधी मस्त खायचं, पोक्का हाणायचं, मस्तपैकी झोपायचं, कडी लावायची, ते आलं भिजत भिजत आलं तर बाहेर झोप म्हणायचं, त्याच्या अधीन नाही व्हायचं. पण चांगला जर नीतिमंत पती असेल, कष्ट करीत असेल, धर्मवान असेल तर निश्चित तुम्ही त्याच्या अधीन व्हा. हे सांगायचे देवाला, आपण्यापाशी देवाशी पडे ते निके. असं त्या भगवंतानी त्या ठिकाणी लीळा त्या गोकुळामध्ये अनेक भक्तांचा उद्धार केला. बघा, हे प्रेमी भक्त होती रुक्मिणी. अनेक जन्मामध्ये त्या भगवंताविषयी वासना ठेवली, ती प्रेमापर्यंत गेली. एका जन्मातली नाही, लक्षात घ्या, अनेक जन्मामध्ये सगळ्या प्रेमापेक्षा हे विषय प्रेम श्रेष्ठ आहे. ज्यावेळेस तुम्ही हे वाचाल ना त्यावेळेस कळेल, त्याला मधुर भक्ती म्हणतात. काय म्हणतात? हे मधुर भक्तीचं लक्षण आहे. मधुर भक्ती पुरुषाला पण करता येते, त्याला पती म्हणता येतं, लक्षात घ्या. आता हाची नेम न फिरे माघारी, आता मला बळियाचा अंग संग झाला, तुकाराम महाराज म्हणतात. बैसले शेजारी गोविंदाच्या, लक्षात घ्या. इथं श्रीलंगी वाक्य आहे तुकाराम महाराजांचं, बैसले शेजारी गोविंदाच्या. आता मी त्याला वरलंय, कोणाला? त्या सावळ्या परब्रह्माला. तुकाराम महाराजांचा अभंग आहे, बैसले शेजारी गोविंदाच्या, बैसलो नाही म्हणतात.
मी आता त्याला पती, तो श्रेष्ठ आहे ना, त्याला मी आता वरलंय. ह्याला मधुर भक्ती म्हणतात. आपल्याला सुद्धा त्याची पत्नी होता येतं, लक्षात घ्या. ह्या मधुर भक्तीचं लक्षण आहे. अशी तुम्ही जर भक्ती केली तर भगवंत आपल्याला भेटल्याशिवाय राहत नाही. बघा, सांगण्यासारखं खूप काही आहे. आज कथेचा वेळ आपला झालेला आहे, साडेआठ वाजले, आपल्याला जेवण करायचं आहे. बरेच आपले आमचे या ठिकाणी पराडवाडीचे काही सगळे सद्भक्त मंडळी या ठिकाणी आहेत. आज बरेचसे विविध क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सर्वांचं मला नाम माहीत नाही, परंतु सर्वांना अभिवान अभिवादन करतो, शुभेच्छा देतो. आणि बघा, गेल्या सात दिवसापासून अतिशय आनंदामध्ये आपली कथा या ठिकाणी.